आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद व माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघतो की शाळेत मुलांबरोबरच मुली सुद्धा शाळा शिकतात, शिकून मोठ्या पदावर जातात. डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, वकील, कलेक्टर या सर्व मोठ्या पदांवर सुद्धा आजच्या महिला कार्यरत आहेत. एवढेच नव्हे तर आपल्या देशाच्या पंतप्रधान आणि राष्ट्रपती पदावर सुद्धा महिलांनी उत्कृष्टरित्या कार्य केले आहे. पण मित्रांनो, ही स्त्री पुरुष समानतेची परिस्थिती पूर्वी म्हणजेच भूतकाळात सुद्धा अशीच होती का? तर याचे उत्तर नाही असे आहे. मित्रांनो, आज आपण बघतो की आजच्या स्त्रिया ह्या प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने कार्य करीत आहेत. परंतु पूर्वी असे नव्हते, अशी परिस्थिती नव्हती. पूर्वी आपल्या देशातील पुरुष प्रधान संस्कृतीने धर्माच्या नावाखाली स्त्रियांवर अनेक बंधने लादून स्त्रियांचे कार्य हे चूल आणि मूल यापर्यंतच मर्यादित करून ठेवले होते. रांधा, वाढा आणि उष्टी काढा या कार्यातच त्यांना गुंतवून ठेवलेले होते. अशा या अनिष्ट आणि अत्यंत वाईट अशा प्रथेतून भारतीय स्त्रियांची मुक्ती करून त्यांना पुरुषांच्या बरोबरीचा दर्जा मिळवून दिला तो सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी. सावित्रीबाई फुले, ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पत्नी होत्या. मित्रांनो, 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे सावित्रीबाईंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. इसवी सन 1840 साली सावित्रीबाईंचा ज्योतिराव फुलेंशी विवाह झाला. त्यावेळी सावित्रीबाईंचे वय 9 वर्षे तर ज्योतिरावांचे वय 13 वर्षे होते.
जोतीराव फुलेंचे मूळ नाव जोतीराव गोविंदराव गोऱ्हे असे होते. परंतु त्यांच्या वडिलांना पेशव्यांनी पुणे येथील फुलबागेची जमीन बक्षीस दिली आणि ते फुलांचा व्यवसाय करीत असल्यामुळे त्यांना फुले हे आडनाव मिळाले. सावित्रीबाईंना लग्नापूर्वी ख्रिश्चन मिशनऱ्यांनी एक पुस्तक दिले होते आणि ते घेऊन त्या सासरी आल्या. ते पुस्तक सावित्रीबाईंना वाचता येत नव्हते आणि ते पाहून ज्योतिरावांनी त्यांना वाचायला शिकवले. आणि पुढे 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात जोतीराव फुले आणि सावित्रीबाईंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. तत्कालीन मनुवादी प्रवृत्तीच्या कर्मठ समाजाच्या विरोधाला न जुमानता सावित्रीबाईंनी शिक्षण घेतले व शिक्षिका आणि मुख्याध्यापिका बनून मुलींना सुद्धा शिक्षण दिले. जोतीराव सावित्रीबाईंच्या शाळेत सुरुवातीला फक्त 6 मुली होत्या, पण नंतर एका वर्षातच शाळेतील मुलींची संख्या जवळपास 45 पर्यंत पोहोचली. त्यामुळे येथील सनातनी कर्मठ लोक संतापले आणि त्यांनी सावित्रीबाई आणि ज्योतिरावांविरुद्ध अपप्रचार सुरू केला. मुलींच्या शिक्षणामुळे आपला धर्म बुडाला, आपला धर्म बुडाला, कलीयुग आले, आता जग सुद्धा बुडणार असे म्हणत त्यांनी अक्षरशः सावित्रीबाईंवर दगड आणि शेण सुद्धा बऱ्याचदा फेकून मारले आणि काही अरेरावी करणाऱ्या लोकांनी अंगावर हात टाकण्याचा सुद्धा प्रयत्न केला. तरीही हे सर्व सहन करूनही सावित्रीबाईंनी आपल्या कार्यापासून, आपल्या ध्येयापासून मागे न हटता ज्योतिरावांच्या साथीने आपला मुलींच्या शिक्षणाच्या प्रचार आणि प्रसाराचा उपक्रम उत्तमरित्या सुरूच ठेवला. त्यामुळे त्यांच्यावर अनेक संकटे आली. त्यांना घर सुद्धा सोडावे लागले.
मुलींच्या शिक्षणाचे हे कार्य करीत असतानाच महिलांचा आत्मविश्वास वाढविण्यासाठी त्या काळातील बालजरठ विवाह प्रथेसारख्या क्रूर रूढींनाही सावित्रीबाईंनी विरोध केला. सावित्रीबाईंच्या काळात लहान वयातील मुलींचे मोठ्या वयाच्या पुरुषांशी विवाह लावून देण्यात येत होते आणि यालाच बालजरठ विवाह असे म्हणतात. मोठ्या वयाच्या पतीचा मृत्यू झाल्यास अनेक मुली 12व्या, 13व्या किंवा 14व्या वर्षीच विधवा व्हायच्या आणि त्या काळात विधवांच्या पुनर्विवाहाला मान्यता नव्हती. पतीच्या मृत्यूनंतर विधवांना सती जावे लागे किंवा त्यांचे केशवपन करून त्यांना जीवनभरासाठी कुरूप बनविले जाई. अशा विधवांना समाजामध्ये कुठलाही विरोध करण्याचा अधिकारच नसल्यामुळे त्या एखाद्या नराधम पुरुषाच्या शिकार बनून गरोदर राहिल्या तर समाज त्यांच्या आणि त्यांच्या जन्माला येणाऱ्या मुलांचा यातना देऊन खूप छळ करायचा. त्यामुळे अशा विधवांना एकतर आत्महत्या किंवा गर्भातील भ्रूणाची हत्या याशिवाय पर्यायच राहत नव्हता. या सामाजिक समस्येवर उपाय करण्यासाठी जोतीराव फुले आणि सावित्रीबाईंनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. या बालहत्या प्रतिबंधक गृहामध्ये बलात्काराने, अन्यायाने गरोदर राहिलेल्या विधवांचे बाळंतपण करून त्यांच्या मुलांना आपली मुले मानून सावित्रीबाईंनी सांभाळ केला. विधवा महिलांचे केशवपन बंद करण्यासाठी नाभिक समाजातील लोकांना समजावून सांगून त्यांचे मन वळवून त्यांचा संप घडवून आणणे, विधवांच्या पुनर्विवाहासाठी प्रयत्न करणे इत्यादी अतिशय महत्त्वाच्या सामाजिक कार्यात सावित्रीबाईंनी जोतीराव फुलेंना मोलाची साथ दिली. सत्यशोधक समाजाच्या कार्यामध्ये सुद्धा ज्योतिरावांबरोबर सावित्रीबाईंचा सहभाग होता. महात्मा फुलेंच्या मृत्यूनंतर सत्यशोधक समाजाच्या कार्याचे नेतृत्व सावित्रीबाईंनी समर्थपणे निभावले. पोटासाठी शरीर विक्रय करणाऱ्या निराधार महिलांना सावित्रीबाईंनी दुष्टांच्या ताब्यातून सोडवून सत्यशोधक समाजाच्या कुटुंबात त्यांना आश्रय दिला.
इसवी सन 1896 ते 97 मध्ये पुणे परिसरात प्लेग या भयानक रोगाची साथ पसरली. या रोगाच्या साथीने अक्षरशः धुमाकूळ घातला. प्लेगच्या रुग्णांची सेवा करण्यासाठी सावित्रीबाईंनी पुण्याजवळ एक दवाखाना सुरू केला. प्लेगच्या रोग्यांची सेवा करत असताना सावित्रीबाईंनाही या रोगाची लागण झाली आणि त्यातच 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. आपल्या मृत्यूपर्यंत महिला आणि समाजाची सेवा करणाऱ्या या समाजसेविका, ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्री आईंना त्यांच्या जन्मदिनी कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.